यानंतर बातमी गुन्हेगारी विश्वातून. नागपुरात भर दिवसा व्यावसायिकाची निर्घृण हत्या करण्यात आली. डेकोरेशन व्यावसायिक कुशल कुहिके बुलेटवरून जात असताना अज्ञात गुंडांनी त्यांच्या डोळ्यात मिरपूड फेकून मानेवर धारदार शस्त्रानं वार केला. त्यात कुहिके यांचं डोकं धडापासून वेगळं झालं, रस्त्यावर पडलं. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत आरोपींचा शोध सुरू केला. पूर्ववैमनस्यातून ही हत्या झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. हिंगोलीत तिसरीत शिकणाऱ्या मुलीकडे एक देसी कट्टा आणि नऊ जिवंत काडतुसं सापडले. शाळेत तिच्या मैत्रिणीला ती कट्टा दाखवत असताना शिक्षकांनी पाहिलं. त्यानंतर तात्काळ पोलिसांना पाचारण करण्यात आलं. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता हा कट्टा तिच्या वडिलांचा असल्याचं तिने सांगितलं. मुलीचे वडील सय्यद मुश्ताक सय्यद आझम हे माजी सैनिक आहेत, परंतु त्यांनी बेकायदेशीर कट्टा घरात ठेवलाच कसा असा प्रश्न निर्माण होतोय. त्याच्यावर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास पोलिसांचा सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरसमध्ये झालेल्या गिरीश ओक आणि त्यांच्या सहकार्याचं सामान शासकीय विश्रामगृहातून बाहेर टाकण्यात आलं. तुझे आहे तुझपाशी या नाट्यप्रयोगासाठी अभिनेते गिरीश ओक आणि त्यांचे सहकारी ओरसमध्ये आले होते. त्यावेळी शासकीय आश्रमगृहात त्यांच्या राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. मात्र सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे नातलग रात्री उशिरा शासकीय विश्रामगृहात आले. त्यामुळे गिरीश ओक यांच्यासह इतर कलाकारांचं साहित्य बाहेर काढण्यात आलं.